नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तालुक्यातील खाजगी सावकारावर होणार कारवाई. काही काळी तासगाव तालुक्यात खाजगी सावकारकी फोफावली होती. त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन गृहमंत्री स्वर्गीय RR. Aba Patil यांनी खाजगी सावकारी विरोधात बडगा उगारत खाजगी सावकारांना कोपरापासून ढोपरापर्यंत सोलून काढा असे आदेश पोलिसांना दिले होते. तदनंतर तालुक्यातील खाजगी सावकारीला चाप बसला होता. मात्र गेले 5-6 वर्षात तासगाव तालुक्यातील बेकायदेशीर खाजगी सावकारांनी उच्छाद मांडला आहे. तालुक्यातील काही बेकायदेशीर सावकारांकडून कोणत्याही प्रकारची लेखी टाकी न करता गरजूंना पैसे दिले जात आहेत. मात्र कर्जदाराकडून वसुली करत असताना आर्थिक लुबाडणूक व मानसिक छळ केला जात आहे. वारंवार सुरू असलेल्या तगाद्याने कर्जदार आत्महत्येस प्रवृत्त होत आहेत. यातून कित्येक आत्महत्या घडल्याचे प्रकार समोर येत आहेत. या गंभीर प्रकारास रोखण्यासाठी तासगाव पोलिसांनी पुन्हा एकदा कंबर कसली आहे. या पार्श्वभूमीवर तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी काय म्हटले आहेत, आपण पाहूयात.
तासगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये मागील महिन्याभरात दोन सावकारकीच्या कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. काही इसम तासगाव तालुक्यामध्ये बेकायदेशीर सावकारी व्यवसाय करत असल्याबाबत वेगवेगळ्या माध्यमातून माहिती मिळत आहे. परंतु अशा सावकारी लोकांविरोधात तक्रार देण्यासाठी तक्रारदार पोलीस ठाणे येत नाहीत, त्यामुळे त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात अडथळा निर्माण होतो. तरी या निमित्तानं माझं सर्व तासगाव तालुक्यातील नागरिकांना आव्हान आहे की आपण कोणत्याही खाजगी सावकाराकडून अवास्तव व्याजाने पैसे घेऊ नयेत आणि कोणाकडून अशा पद्धतीने पैसे घेतले असल्यास त्याचा जर का वसुलीसाठी तगादा असेल तर त्याबद्दल तासगाव पोलीस ठाण्यास आपण तक्रार दाखल करावी. या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करून त्या अशा पद्धतीने जर कोणी बेकायदेशीर सावकार व्यवसाय करत असेल तर त्यांच्यावरती कायदेशीर कलमान्वये गुन्हा दाखल करून आपण कारवाई करण्याची तजवीज या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.